लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब हे उपस्थित होत आहेत. त्यांच्या समवेत आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन हे देखील उपस्थित होत आहेत.
आणि खऱ्या अर्थानं
सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे भाग्य विधाते, लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून जोरात स्वागत करायचं आहे. भारत माता की बोला बोला
जय
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय.
भारत माता की.
अपेक्षा पडेल
आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे भाग्य विधाते, लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे व्यासपीठावर उपस्थित झालेले आहेत.
अपे
आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं हार्दिक स्वागत करायचंय.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
आणि खरोखर या जामनेरच्या
त्यांच्या समवेत आदरणीय गुलाबभाऊ पाटील, महाराष्ट्र राज्याचे मंत्री, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन हे देखील उपस्थित आहेत.
माईकवाले, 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 धन्यवाद, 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 धन्यवाद.
बोला भारत माता की.
जय.
राजेंद्रजी फडके, त्याचप्रमाणे आमदार राजूमामा भोळे, आमदार अनुपभाई अग्रवाल, आमदार अमोलभाऊ जावळे यांच्यासह सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ.
या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, या महाराष्ट्राच्या विकासाचे महामेरू सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या ऐतिहासिक मैदानावरती स्वागत आहे.
अपे
Welcome.
अपेक्षा पडेल दुसरा पुका. अपेक्षा पडेल राष्ट्रीय विजेता आहे, कोल्हापूरची महिला कुस्तीपटू आहे आणि तिच्याबरोबर लढत देणारी.
आणि खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री साहेबांचं आगमन झालं. त्यांच्या समवेत केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे आलेले आहेत, गुलाबराव पाटील आलेले आहेत आणि ज्यांचं संयोजन आयोजन आहे असे महाराष्ट्राचे संकटमोचक मुख्यमंत्री साहेबांचे विश्वासू सहकारी गिरीश भाऊ महाजन साहेब, पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी प्रदोष पाटील, जॉन्टी गुजर, दिनेश गुलिया, सर्वची सर्व पैलवान अभिवादन करण्यासाठी आखाड्यात या.
बघा, सर्वांनी कुणीही करू शकणार नाही असं नऊ देशाचं मैदान आहे. प्रत्येक देशाचा झेंडा आखाड्यावरती येतोय. भारत देशाचे सर्व पैलवान आपल्या देशाचा झेंडा घेऊन आखाड्यावरती येतात. आल्यानंतर टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
अगदी बरोबर आहे. उभारीला ध्वज तिही लोकावरती, ज्याची कीर्तीचे राज्य रे या हिंदुस्थानातील कीर्ती खऱ्या अर्थानं नम कुस्ती महाकुंभ पर्व दोनच्या देवाभाऊ केसरीचं आयोजन सर्व
टाळ्या वाजवून स्वागत करा.
France countries, Moldova countries, Uzbekistan countries, Romania countries, Estonia, in Iran, Brazil, Georgia.
टाळ्या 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 टाळ्या,
In India, India is my country. Come in the welcome, welcome, welcome.
हो टाळ्या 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 टाळ्या. आठ देशातले पैलवान प्रत्येक देशाचा झेंडा घेऊन आलेला. रोहित पटेल त्यांचं नाव, कुस्तीतला जादूगार, हिंद केसरी, भारत कीर्तीचा पैलवान रोहित पटेल. काय नियोजन आहे.
नियोजन आणि संयोजन आज खऱ्या अर्थानं आणि महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री साहेब आखाड्यावरती येतात. महाराष्ट्रातल्या राजकारणातील पैलवान मुख्यमंत्री साहेब, खऱ्या अर्थानं तुम्ही या लाल मातीशी नातं जुळलेलं आहे.
धन्यवाद धन्यवाद. आणि त्यांच्या सवय महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील या आखाड्यावरती आलेले आहे. सर्वांचं स्वागत आहे.
आमदार मंगेश दादा चव्हाण आपण या आखाड्यावरती या. आमचे मित्र असणार मंगेश दादा चव्हाण एक चांगलं कुस्ती मैदान घेतलं तो पिलकोडला.
ए शिवानी,
दादा आपण पुढे या, तुम्हाला आयोजन करावं लागणार आहे.
शिवानी मेटकर, शिवानी मेटकर राष्ट्रीय विजेता महिला कुस्तीपटू, आपण या आखाड्यावरती चला. वेदांतिका पवार आलेल्या आहे आणि पाहुण्यांच्या शुभ हस्ते ती कुस्ती लावायची आहे.
एक खऱ्या अर्थानं या लाल मातीतून ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरींना जन्माची भाकरी दिली. एक प्रयत्न केला मंगेश दादा चव्हाण आमदार साहेबांनी
कुस्तीला प्रारंभ होतोय.
आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या रणरागिने भारत देशातील स्टार पैलवान मैदानासाठी अभिवादन करण्यासाठी येतात. Welcome. हिंदुस्थानाचा तिरंगा ध्वज घेऊन खऱ्या अर्थानं पैलवानाचं आगमन होतं. Welcome welcome welcome, सुस्वागतम सुस्वागतम. कुस्तीला प्रारंभ करा.
हे बघा, कुस्तीला प्रारंभ झालेला. वेदांतिका पवार लाल कास्टूम घातलेली उपमहाराष्ट्र केसरी आहे आणि शिवानी मेटकर निळं कास्टूम घातलेली राष्ट्रीय विजेता आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. भाऊ भाऊ तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगतो गिरीश भाऊ, फ्रान्स शासनानं त्यांच्या देशाचा एक चॅनल आपल्या कुस्ती मैदानासाठी पाठवलेला आहे. टाळ्या वाजवून स्वागत करा फ्रान्स देशातो.
टाळ्या वाजवून स्वागत करण्यासारख्या महाराष्ट्राच्या रणभूमीमध्ये मल्लयुद्धाचा रणसंग्राम चालू आहे. महाराष्ट्रातली दिग्गज माणसं आज यामध्ये उपस्थित आहे. याच ध्येय याच डोळा असा सुख सोहळा स्वर्गी नाही. जम्बू या दीपा माझे एक पंढरपूर गाव, धर्माचं नगर, देखो विठो पाटील त्याचं नाव.
अगदी बरोबर
आज खऱ्या अर्थानं विठ्ठलासारखं इथं उपस्थित राहिलेले सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत. विठू माझा लेकूरवाळा, संगे गोपाळांचा मेळा.
बरोबर.
पोलिसांना विनंती आहे, टीव्ही चॅनल्स वाल्यांची व्यवस्था व्यासपीठाच्या डाव्या बाजूला केली, त्यांना मध्ये सोडा.
गिरीश भाऊंना खऱ्या अर्थानं पैलवानाचा कुंभमेळा भरवलेला आहे.
अतिशय सुंदर अशी कुस्ती,
टीव्ही चॅनल्स वाल्यांना मध्ये सोडा, त्यांची व्यासपीठाच्या डाव्या बाजूला व्यवस्था केलेली.
अतिशय सुंदर अशी कुस्ती समोरच्या बाजूला चालू झालेली आहे. कृपा करून मी खरं सांगतो, हे कुस्ती मैदान पाहण्यासाठी भारताच्या कानाकोपऱ्यातून कुस्ती शौकीन उपस्थित आहे. त्यांना कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे, कुस्तीचा इतिहास बघायचा आहे. आलेल्या सर्वांचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. फोटोग्राफर तुम्ही तिथनं बाजूला या, या कोपऱ्यात इकडल्या बाजूला या, समोर उभा राहू नका, थोडं सहकार्य करा.
ज्योती यादव पैलवान, वैष्णवी कुशप्पा तयारी करू लगेच आत या. चला वरती जा, वरती जावा. भारत देशाची स्टार पैलवान मैदानासाठी अभिवादन करण्यात येतात.
आणि चालू कुस्ती संपल्यानंतर कुस्ती लागणार आहे, पैलवानाच्या कुस्तीला प्रारंभ होणार आहे. नाव त्याचं आपल्या हस्ते ही कुस्ती लावायची आहे. माझी विनंती आहे, लाडकी बहीण योजनेतो महाराष्ट्रामध्ये घराघरात महिला कुस्तीपटू यायला लागलेले. या या या
शाबास.
संकटमोचक नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या संकल्पनेतून साकार होते. माझी मान्यवरांना विनंती आहे, खरं तर भाऊ महाराष्ट्रात लाडक्या बहिणींचा आपण असा सन्मान केला आणि तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून या कुस्तीची सुरुवात लाडक्या बहिणींच्याच कुस्तीने आपण आता सुरू करणार आहोत. मी भाऊंना विनंती करतो, देवाभाऊ आणि गिरीश भाऊंना, मान्यवरांना, आपले जाव साहेबांना की त्यांनी गुलाबभाऊ मान्य रक्षाताई यांनी कुस्ती लावण्यासाठी जायचं आहे, ही विनंती मी मान्यवरांना करतो.
आणि कुस्ती लावण्यासाठी हो महाराष्ट्र, हा, बोला बोला, कोण बोलतोय? आणि आखाड्यावरती महाराष्ट्र राज्याचे
आजच्या या कार्यक्रमासाठी आताच
विजूभाऊ,
विजयजी चौधरी यांना देखील विनंती करतो, त्यांनी कृपया आखाड्यामध्ये जायचंय. आता नुकतेच आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन साहेब, आदरणीय मंत्री गुलाबराव पाटील साहेब, केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय रक्षाताई खडसे, खासदार स्मिताताई वाघ, आमदार राजूमामा भोळे, आमदार मंगेशभाई चव्हाण, आमदार चंद्रकांत पाटीलजी, आमदार चंद्रकांत सोनवणेजी, आमदार किशोर पाटीलजी, आमदार अनिल भाईदास पाटीलजी, रोहित भाई पटेल, रोहित जी पटेल, इनको मैं विनती करता हूं कि आप अखाड़े में आए.
रोहित भैया, रोहित भैया,
एक मिनिट, हो हो
आमदार अमोल भाऊ जावडे, आमदार अमोल पाटील.
धन्यवाद.
एक मिनिट. मुख्यमंत्री साहेबांच्या शुभहस्ते लाडक्या बहिणीच्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
एक मिनिट,
रक्षाताई खडसे, स्मिताताई वाघ अशा मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. मान्यवर स्थानापन्न झाल्याशिवाय कुस्तीला प्रारंभ करू नका.
हो पंचांना माझी विनंती राहील, थोडं खायचं पण चांगलं खायची ही परंपरा माननीय नामदार गिरीश भाऊनी केलेली आहे. बावीस कुस्त्याचं मैदान आहे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचं आहे. पाहुणं बसल्या कुस्तीला प्रारंभ करा. आणि अपेक्षा पाटीलनं ताबा घेतलेला आहे.
आजच्या या आपल्या नमो कुस्ती टू झिरो देवाभाऊ केसरी या कुस्ती महाकुंभासाठी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके नेते ज्यांच्या माध्यमातून हे आयोजन झालेले आहे ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय गिरीश महाजन, केंद्रीय क्रीडा मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे यांचा सत्कार आपल्या जामनेर नगरीच्या नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन यांनी करावा अशी मी विनंती करतो.
सत्कार
आपल्या खासदार श्री श्रीमती स्मिताताई वाघ यांचा सत्कार आतिश जालटे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हा आणि आत्ताच या ठिकाणी
सगळ्या आमदार आमदारांचं नाव घे. मी
त्यानंतर प्रदेशाचे महामंत्री आदरणीय विजयजी चौधरी यांचा सत्कार आपल्या भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे पदाधिकारी
रोहित पटेल हिंद केसरी रोहित पटेल यांनी आत्ताच गदा देव महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सीएम साहेबांचा सत्कार केलेला.
सर्व सन्माननीय आमदारांचा सत्कार हा आपल्या तालुक्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी हे जागेवर जाऊन करतील.
पैलवानजी पैलवानजी पटेल पैलवानजी उपरजे कुस्ती कुस्तीतला जादूगार आखाड्यावरती आला देवाभाऊ केसरी
तालुक्याचे अध्यक्ष चंदूबाबू बावीस.
समोर सुंदर चालू कुस्ती आहे. सोनाली मंडलिक लढत आहे. महाराष्ट्र केसरी किताबाची मानकरी आहे. मोठं पूजेला बरोबर
चौधरी पैलवान आपण भावा आखाड्यावरती या.
इंटोनिया वर्सेस इंडिया.
त्या जरा कॅसेट बंद करा, कॅसेट बंद करा. आणि कुस्तीतला जादूगार आखाड्यावरती आला देवाभाऊ केसरी किताबाचा मानकरी कोण होणार? मैदानामध्ये आला विजय चौधरी, विश्वविजेता रोहित पटेलचा शिष्य आहे. कोण सांगणार हो? हो साहेब, ही काढा ना बाजूला, आतली कुस्ती दिसायची बंद झाली. हे सगळे बाजूला घ्या, जे तुमची लोक आहेत त्यांना तेवढं थांबवा. तुम्ही जावा हो मागं, त्यांना बसलेल्याला दिसत नाही, त्या बाजूला घ्या. फोटो काढणारे कॅमेरवाले सगळे बाजूला घ्या त्यांना. विजय चौधरी आलेल्या रुक्सोपच्या रशियन विजेता असणारा पैलवान मैदानात आल्यावर बघा. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला, पहिला गुण घेईल तो विजय होणार आहे.
कुस्ती थांबा, कुस्ती थांबवा.
भाऊ काय सांगतायत बघा,
मोठो फर्स्ट पॉइंट विनर.
बघा शाबास. इंग्लिश मध्ये सांगितलं गुणावरती कुस्ती लागलेली आहे, गुण घ्या. पण सोनाली म्हणले पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. या डावाचं नाव आहे मान, मानाचा खसका नाही, मान म्हणकला ती ताकद आजमावणे आणि तिथंच खेमी डावाची पकड घेणे.
आणि खरोखर महाराष्ट्राला, या देशाला ज्यांना सुवर्ण काळ आणला आणि एक मोठं नमो कुस्ती महाकुंभ पर्व दुसरे देवाभाऊ केसरीचं आयोजन केलं. या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री मुख्यमंत्री साहेबांचे विश्वासू सहकारी गिरीश भाऊ महाजन साहेबांनी खऱ्या अर्थानं या जनता जनार्दनाचा खरोखरच तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे.
धन्यवाद भाऊ. उद्या साहेब मी संध्या उद्या संध्याकाळी नाही परवा दिवशी सकाळी गावाला पोहोचेन. आमदार विनय कोरे सावकारांना जाऊन सांगणार तुम्हाला पुढच्या वर्षी निमंत्रण देणार. वा रे वा, जबरदस्त.
ओ बाप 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 बाप, टाळे टाळे टाळे.
पत्रकार मित्र नोंद घ्या, नाव तिचं सोनाली म्हणले, महाराष्ट्राची शान आणि मान विजयी झालेले आहे. नोंद माल्टा पूजाला आणि त्यानंतर कुस्ती लागणार आहे.
हेलो.
याच नगरीतला कुस्तीतला जादूगार.
कुश्ती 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 चित पटके अंतिम मिनट में चलती हुई, इसके बाद कुश्ती अंकों पे लगाई जाएगी.
बोलो बोलो. हा, काय सांगितलं लक्षात घ्या पृथ्वीराज पाटील. काय मिनिटामध्ये तुम्ही काहीतरी करा, नाही केलं तर कुस्तीचा निकाल घेण्याची ताकद त्यांच्याकडे आहे, नियोजन त्यांच्याकडे आहे, संयोजक वरती बसलेले आहेत, सुंदर एक लंगी भरलेला आहे, नागपट्टी लावण्याचा प्रयत्न आहे, त्यातनं बचलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेला आहे.
आणि विजय चौधरी यांचे पिताश्री नत्तुअण्णा चौधरी यांच्याकडून आमच्या तिमा तिघाही निवेदकांना पाच
समय समाप्त. छुड़वाइए पहलवान जी, छुड़वाइए, छुड़वाइए.
पाच
शाबास शाबास तेरो.
नो, कुश्ती तीन मिनट पॉइंटों पे लगाई जाएगी अब.
अच्छा, अतिशय चांगला निर्णय घेतला. अहो गुणावरती कुस्ती आले, काय करायची शंभर पोरं गावा.
लागलेला आहे. गिरीश भाऊंच्या चेहऱ्यावरती सुद्धा आनंदात झळकायला लागलेला आहे. त्यांना वाटायला लागलं गे माय भू तुझे मी फेडीन पांग.
हा हो हो हो,
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, बजरंग बली की, हर हर.
जय जय.
नमो कुस्ती महाकुंभामध्ये मंचावर उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं लाल मातीतील पहलवान आणि राजकारणातील पहलवान असलेले आजचे आयोजक आमचे सहकारी मंत्री गिरीश भाऊ महाजन, दुसरे सहकारी गुलाबराव पाटील, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, आपल्या कुस्ती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी तडस, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित झालेले नऊ देशातील वेगवेगळे सगळे पहलवान आणि विशेषतः आपल्या सर्वांना ज्यांच्यावर गर्व आहे असे या ठिकाणी उपस्थित झालेले तमाम महाराष्ट्र केसरी सर्व आमचे पहलवान भगिनी आणि बंधूंनो, मी गिरीश भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. गिरीश भाऊ, मी अनेक स्पर्धांना गेलो, महाराष्ट्र केसरीलाही गेलो, पर गिरीश भाऊ की बात ही कुछ और है. हे जे आयोजन या ठिकाणी तुम्ही केलंय, आगळं वेगळं आयोजन आहे. परदेशातले पैलवानही आले आहेत. आमच्या पृथ्वीराज पाटलांनी जॉर्जियाच्या पैलवानाला या ठिकाणी पॉइंटच्या भरोशावर हरवलेलं आहे. तर आमची महिला पहलवान, आमची मंडलिक हिने पहिल्या क्षणापासून अतिशय आक्रमक खेळ केला आणि एस्टोनियाची जी पहलवान होती तिच्या नाकी दम आणला आणि शेवटी तिला देखील पराजित केलेला आहे आणि आपल्या भारताचा झेंडा हा या ठिकाणी वर केलेला आहे.
चे मडके हवे. अहो नुसताच टाचा लाल करून पैलवान होत नाही, स्वतःच्या शरीरातला पाच पंचवीस वर्ष या मातीमध्ये घाम गाळावा लागतो, माती घामाने भिजावी लागते आणि भिजलेला सुगंध चौकडं पसरावा लागतो, तेव्हा त्याला पैलवान म्हणतात.
आणि खऱ्या अर्थानं मंचावरली सर्व मान्यवर मंडळी, या शिवराज राक्षेला महायुती सरकारनं जिल्हा क्रीडा अधिकारी पदावर विराजमान केलं.
हो,
डबल महाराष्ट्र केसरीला क्लास टू ची नोकरी जाहीर करण्यात आलेली आहे. ट्रिपल महाराष्ट्र केसरीला क्लास वन नोकरी जाहीर करण्यात आलेली आहे.
शाबास शाबास शाबास, बच गया बच गया, सामने सो लढा. शाबास आहे को साहब, शाबास आहे.
ओ
पुन्हा एकदा पुन्हा पट काढलेला आहे.
ओ बच गयो,
रे बाप रे, बच गया लेकिन पकडा गया.
फिर भी पकड़ा गया.
वर्ल्ड चॅम्पियन आहे. मातीतली कुस्ती कमी कळते, मॅटवरची कुस्ती करणारे हे पैलवान हे देश आहे. पण आपल्या महाराष्ट्रात आल्यानंतर या लाल मातीची सेवा जन्म दिला घरातल्या मातेनं आणि सांभाळ केला या मातीनं.
आणि खरं खरं
खरंच सांगतो, हे कुस्ती चार आठ दिवस महिनाभर हे लोक इतर देशाचे पैलवान आपल्याकडे आणल्यानंतर मातीतला सराव केला तर आपल्याला तगडी आहे. मॅटवरती अतिशय जबरदस्त चालणार आहे.
गोल्ड मेडल असणारे पैलवान आहे. या पैलवानाचा वर्ल्ड चॅम्पियन आहे. बोला.
आणि सन्माननीय मंत्री महोदय, शिवराज राक्षे हा राक्षेवाडीचा.
शाबास. प्रतीक्षा बागडे,
ओ जो जीता वही शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है.
प्रतीक्षा बागडे,
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे.
प्रतीक्षा बागडे पहिली महाराष्ट्र केसरी, सांगली जिल्ह्याला मिळवून देणारी पहिली महाराष्ट्र केसरी पैलवान प्रतीक्षा बागडे. आपण आखाड्यावरती चला. अंजनी गोंजाले वर्ल्ड चॅम्पियन फ्रान्स देशाच्या. हे बघा.
आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते शिवराज राक्षेला सन्मानित केले जातं. मुख्यमंत्री साहेब, पैलवानाची आणि तुमची हाईट सारखी दिसायला लागले. तुम्ही जर पैलवान असता तर खरोखर तुम्हालाही मानाची गदा शोभून दिसायला लागली असते.